Hello Nilesh sir.
Hello.
Me Dnyanada Kulkarni, founder of Vintage Elephant, and now welcome to the Max Maharashtra sir.
Yeah, thank you.
Sir, आज आपण इथे भेटतोय आणि आज आपलं बरंच इन्व्हेस्टमेंट कशी करावी, रिटेल इन्व्हेस्टरने कुठे कुठे गुंतवणूक करावी, म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करावी ह्याच्याबद्दल आपण बरंच ऐकतोय सर.
हो.
आणि एक साधारणपणे प्रत्येकाच्या म्हणण्यामध्ये असं येतं की साधारण 60 वर्षापर्यंत तरी गुंतवणूक करावी, इन्व्हेस्टमेंट करावी.
हो.
त्याच्यानंतर जनरली माणूस हा रिटायरमेंटकडे थोडंसं रिलॅक्स लाईफ करे. एवढे वर्ष आपण पैसे कमवतोय, तर मुलांची लग्न म्हणा, त्यांची शिक्षण, हा सगळा पूर्ण पार्ट झालेला आहे. अशा केसमध्ये सर, रिटायरमेंट प्लॅनिंग कडे म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट म्हणून कसं बघायचं?
सगळ्यात महत्त्वाचं तर की तुम्ही ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंट हा शब्द म्हणतात तर कोणकोणत्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे इन्व्हेस्टमेंट करताना, ते महत्त्वाचं आहे.
बरोबर.
जर ते तुम्ही लक्षात घेतलेलं असेल तर मग त्याच्याने तुमचे सगळे गोल व्यवस्थितरित्या पूर्ण होऊ शकतात. जसं सगळ्यात युनिक गोष्ट जी आहे ती म्हणजे लिक्विडिटी. ती फक्त आणि फक्त म्युच्युअल फंडमध्येच आहे. आता लिक्विडिटी म्हणजे नेमकं काय? मला माझा पैसा पाहिजे तेव्हा, पाहिजे तेवढा आणि पाहिजे तसा, फक्त टाकता नाही आला पाहिजे, काढताही आला पाहिजे.
बरोबर आहे.
आज मार्केटमध्ये जितके पर्याय उपलब्ध आहे त्या सगळ्या पर्यायांमध्ये म्युच्युअल फंड हा एकमेव पर्याय असा आहे की ज्याच्यामध्ये लिक्विडिटी आहे.
बरोबर आहे.
आणि ते लिक्विडिटी असल्या कारणाने कोणताच असा फायनान्शियल गोल नाही आहे की जो तुम्ही म्युच्युअल फंडच्या माध्यमातून पूर्ण नाही करू शकत.
करेक्ट.
ज्यावेळेस तुम्ही यंग असतात त्यावेळेस तुम्हाला ॲक्युमुलेशन ऑफ वेल्थ करायची असतं, तर तुम्हाला SIP हा एक ऑप्शन चांगला आहे. ज्यावेळेस तुम्ही रिटायरमेंट स्टेजला जातात त्यावेळेस तुम्हाला रेग्युलर इन्कमची गरज आहे, त्यावेळेस तुम्हाला म्युच्युअल फंडच्या SWच्या माध्यमातून तुम्ही रेग्युलर इन्कम घेऊ शकताय.
बरोबर. ओके.
आता हे तर झाले वेल्थ क्रिएशन आणि इन्कम एन्जॉय करणं रिटायरमेंट नंतर.
हम्म. हम्म.
आता हे सगळं करत असताना ज्यावेळेस मला इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर अनेक ऑप्शन्स अवेलेबल असतात.
हम्म.
एक एक्झाम्पल जे मी माझ्या क्लायंट्सला नेहमी देत असतो,
ओके.
Let's assume की घरात एक बाळ जन्माला आलं आणि आजोबा आहेत जे म्हणतात की मला काहीतरी इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तर एक आजोबा आहेत जे एक केस स्टडी जे मी माझ्या इन्व्हेस्टरला सांगतो, ते काय करतात, 2008 साली त्यांचा नातू ज्या दिवशी जन्माला येतो त्या दिवशी रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट किंवा इतर पोस्टाची इन्व्हेस्टमेंट किंवा बँकेची इन्व्हेस्टमेंट न करता म्युच्युअल फंडचे 10 लाख रुपयाचे युनिट्स घेतात आणि ज्या फंडमध्ये घेतात त्यावेळेस 10 रुपये रेटने घेतात.
ओके.
त्यांच्याकडे 1 लाख युनिट्स असतात.
ओके.
ओके. इंटरेस्टिंगली ते काय करतात, नातवाच्या पाचव्या बड्डेला त्यातले 10,000 युनिट विकतात, 10व्या बड्डेला 10,000 युनिट विकतात, 15व्या बड्डेला 15,000 युनिट विकतात.
ओके.
आजोबांनी नातवाच्या 15व्या बड्डेपर्यंत जे 30,000 युनिट विकलेत त्याच्यामध्ये त्यांनी जेवढे पैसे इन्व्हेस्ट केले होते ते तर त्यांना मिळाले आणि वेळोवेळी त्यांनी मुलाला ते पैसे दिले की नाताच्या पाचव्या बड्डेला माझ्याकडनं गिफ्ट, 10व्या बड्डेला गिफ्ट, 15व्या बड्डेला गिफ्ट.
हां. बरोबर. हं, हं.
आणि सगळ्यात इंटरेस्टिंग काय होतं, ज्यावेळेस ते 15व्या बड्डेचं गिफ्ट देतात त्या दिवशी ते त्यांच्या मुलाला म्हणतात, इथून पुढे नाताच्या शिक्षणाला जोही खर्च लागेल ते तू माझ्याकडनं नेत जा.
हां. अरे बापरे!
मुलगा म्हणे कसं काय? मग त्यांनी सांगितलं, हा जन्मला होता त्यावेळेस मी 10 लाख रुपयाचे युनिट्स घेतले होते,
हं, हं. बरोबर.
त्यावेळेस माझ्याकडे 1 लाख युनिट होते आणि ह्या 15 वर्षात मी फक्त 30,000 युनिट विकले आहेत, ज्यात मी गुंतवलेले 10 लाख रुपये परत आले आहेत.
हं. अच्छा.
आता जो नफा राहिला आहे तो नफा 70,000 युनिट जे शिल्लक राहिले त्याचे आहेत आणि त्याचं आजचं व्हॅल्युएशन 93 लाख आहे.
हां. अरे बापरे!
तर त्यामुळे इथून पुढे त्याला ज्यावेळेस पैशांची गरज असेल, तू ते युनिट विक आणि त्याचे जे एज्युकेशनचा खर्च आहे तो पूर्ण कर. तर अशा पद्धतीचे जे काही एक्झाम्पल्स आहेत किंवा अशा पद्धतीने जर प्लॅनिंग केलं तर जसं मी सुरुवातीला म्हटलं की तुम्ही वेल्थ क्रिएशनसाठी SIP करा, रेग्युलर इन्कमसाठी SWP करा, फक्त हे दोनच माध्यम नाही, तर तुम्ही वेल्थ प्लॅनिंगसाठी किंवा तुमच्या विशेस पूर्ण करण्यासाठी, जसं आजोबांच्या विशेस होत्या की मी 5व्या 10व्या 15व्या बड्डेला द्यावं.
बरोबर. बरोबर.
आता इमॅजिन करा, जर हीच गोष्ट आजोबांनी एक प्लॉट घेऊन ठेवला असतं तर शक्य झाली असती का?
नाही, नाही, नव्हती शक्य.
तर तुम्ही म्युच्युअल फंडला वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे त्याचा वापर करून एक छान पद्धतीने फायनान्शियल प्लॅनिंग करू शकतात. हा माझा 22 वर्षाचा अनुभव आहे, जो आज रोजी 650 फॅमिलीज आहे ज्यांना मी हे सगळं सर्व करतो आहे.
क्या बात है! ओके. अच्छा. नाही, खरंच कमाल आहे सर. हे उदाहरणच इतकं इंटरेस्टिंग आहे ना, म्हणजे याच्यातनं खूप काही शिकण्यासारखं आहे. सर, साधारणपणे एक आपण असं पकडून चालूया की एक रेग्युलर सॅलरीड पर्सन आहे, ठीक आहे, आणि आता 60व्या वर्षी, 58व्या वर्षी, 60व्या वर्षी रिटायर होतोय, राईट? तर SWPच्या माध्यमातून रेग्युलर इन्कम कसं अर्न करायचं, म्हणजे त्याची काय साधारणपणे प्रोसिजर?
ज्यावेळेस आपण SWP करतो त्यावेळेस काय करतो, रिटायरमेंट झालेलं असल्यामुळे आपल्याला एक मोठी अमाऊंट मिळाली असते, ग्रॅज्युएटी, प्रॉव्हिडंट फंड किंवा रिटायरमेंट कॉर्पस आपल्याकडे असतो.
बरोबर आहे.
तर तो कॉर्पस आपण म्युच्युअल फंडला ज्यावेळेस इन्व्हेस्ट करतो त्यावेळेस आपल्याकडे बल्कमध्ये युनिट्स मिळतात आणि आपण म्युच्युअल फंड कंपनीला इन्स्ट्रक्शन देतो की मला दर महिन्याला एक पर्टिक्युलर अमाऊंट हवी आहे, त्यामुळे तुम्ही तेवढे अमाऊंटचे युनिट्स विका आणि माझ्या अकाउंटला दर महिन्याला पैसे येऊ द्यात.
बरोबर आहे. हो. हं, हं. ओके.
आता रिटायरमेंट स्टेजनंतर तुम्ही इक्विटी रिस्क तर घेऊ शकत नाही.
बरोबर आहे.
डेट मध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर इन्फ्लेशन बीट होत नाही.
बरोबर आहे.
मग तुम्ही हायब्रिड कॅटेगरीमध्ये जर पैसे इन्व्हेस्ट केले, आता तिथं एक अगदी लेमेनला कळेल असं एक एक्झाम्पल की समजा एखाद्या हायब्रिड कॅटेगरीच्या फंडमध्ये तुम्ही 10 लाख रुपये इन्व्हेस्ट केले आणि एक इन्स्ट्रक्शन देऊन दिली की मला दर महिन्याला 6,000 रुपये पाहिजेत, म्हणजे 10 लाखाचे युनिट्स तुम्ही पहिल्या दिवशी घेतले आणि इन्स्ट्रक्शन दिली की दर महिन्याला 6,000चे युनिट्स तुम्ही विका आणि माझ्या अकाउंटला 6,000 येऊ देत.
हां. हं. हां. अच्छा. बरोबर. हं. हं, हं, हं.
तुम्ही बिलीव्ह नाही करणार, आयुष्य संपेल पण ते युनिट्स नाही संपणार.
नाही, खरंच कमाल आहे.
कारण एक सिम्पल लॉजिक आहे, 10 लाखाला 6,000 म्हणजे वर्षाकाठी तुम्ही किती काढताय?
हो, बरोबर.
7.2.
सहज.
आणि एक चांगला हायब्रिड कॅटेगरीचा फंड जर तुम्ही हिस्ट्री बघितली तर 8 ते 9% रिटर्न देतो.
हं. हो.
म्हणजे काय, एक पिंप आहे ज्यामध्ये नळाने 8 ते 9% रिटर्न येत आहेत आणि खाली तुम्ही कॉकमधनं फक्त 7.2 काढत आहेत.
हं. हां. बरोबर आहे.
तर अशा पद्धतीने पूर्ण आयुष्यभर तुम्ही SWPने लाखाला 600 रुपयेप्रमाणे किंवा 10 लाखाला 6,000 प्रमाणे तुम्ही तुमचं रेग्युलर इन्कम चालू करू शकता.
हं, हं. खरंच सर, आज तुम्ही म्हणजे इतके डिटेल एक्झाम्पल्स देताय, आमच्या दर्शकांना खरंच या गोष्टीचा खूप फायदा होणार आहे. आणि thank you so much, आज तुम्ही Max Maharashtra सोबत कनेक्ट राहिलात त्याच्याबद्दल. Thank you sir.
Welcome, welcome.